नमस्कार. महाराष्ट्रामधल्या आणि देशामधल्या सगळ्या न्यूज चॅनलला एकच बातमी आहे, ते म्हणजे दोन ठाकरे बंधू या दोघांची झालेली मुंबईमधली सभा. त्या सभेच्या ओपनिंगची जी मॅन ऑफ the century म्हणा किंवा ओपनिंगची जी बॅटिंग असते, अपेक्षेप्रमाणे प्रचंड दणदणीत खणखणीत मुद्द्यासहित आणि विषयासहित झालेली आहे. राज ठाकरे भारतातले आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातलं एक असं नाव की जे संधीपेक्षा संधी खेचून आणणं आणि स्वतःच्या विश्वासावर राजकारण करणं हे नाव म्हणजे राज ठाकरे आहे. या राज ठाकरेंनी एक विधान एवढं भारी केलं की त्या विधानामध्ये ते असं म्हणाले की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही जण चेक करून बघतात, चाचपून बघतात, टू the point आणि थेट वार कुणा केला तर राज ठाकरेनं केला आणि त्याच्यामधल्या दोघांना एकत्र बघावं हे महाराष्ट्राचं कित्येक वर्षापासूनचं स्वप्न, त्या स्वप्नाचा वनवास हा आज संपलेला आहे. गेल्या बावीस ते तीस वर्षानंतर दोन ठाकरे एकत्र एका व्यासपीठावर दिसले. त्या व्यासपीठावर येण्याचं श्रेय आणि क्रेडिट कोणाला आहे? राज ठाकरेनं ते सुद्धा जाहीर देऊन टाकलं. म्हणजे राजकारणामध्ये एखादी गोष्ट जाहीर ज्याचं श्रेय त्याला देऊन टाकायला सुद्धा एक मन मोठं लागतं, ते मोठं मन राज ठाकरेकडे आहे. राज ठाकरे जाहीर असं म्हणाले की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं. ते बोलणं उपरोधात्मक होतं, टोला देणारं होतं का उद्याच्या राजकारणाचे संकेत देणारं होतं, हे ज्या त्या राजकीय पंडितांनी ज्यांच्या त्यांच्या अनुभवानुसार समजून घेतलेलं बरं असावं. कारण देवेंद्र फडणवीस आता साधे राहिलेले नाहीत. आठवा, एक काळ विधानसभेमध्ये विधानसभा संपत असताना देवेंद्र फडणवीसांनी एक कविता केली होती, मी पुन्हा येईन, पुन्हा येईन, पुन्हा येईन. ती कविता पूर्ण करायला त्यांना कित्येक वर्ष वाट बघावी लागली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की राजकारणामध्ये उतावीळ होऊन जमत नाही, राजकारणामध्ये सत्ता ही वाटून घ्यावी लागते आणि सत्तेसाठी वाटणी करावी लागते असे म्हणणारे, असा अनुभव असलेले आणि अशा पद्धतीनं बार्गेनिंग करण्यामध्ये मुत्सद्दी, माहीर आणि चाणक्य असलेले देवेंद्र फडणवीस या दिवशी आज प्रत्येकाच्या रडारवर असलेले दिसते. मुद्दा राजकीय सभेचा नव्हता, मुद्दा हा कुठल्या प्रचार प्रसाराचा नव्हता, सभा ही कुठल्या जाहीरनामा किंवा कुठल्या एका हेतू ह्याची नव्हती. म्हणजे कुठलीही निवडणूक नसताना कुठल्याही राजकीय पक्षाचा झेंडा न वापरता पण राजकारण पूर्ण वेळ करणारे या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनुभव असलेले शिवसेनेचे, मनसेचे दोन नेते मात्र एकमेकांच्या समोर सोबत ही दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक, या सोबतीनं उद्याचे राजकीय समीकरण बदला बदलणार आहेत का? नंबर दोन, राज ठाकरेंनी गळ्यामध्ये जो निळा गमछा टाकला होता त्या निळ्या गमछातून ते मेसेज काय देणार आहेत? नंबर तीन, ही सभा किंवा ही विजयी सभा ज्या मुद्द्यावरती झालेली होती त्या मुद्द्यावरून एक लक्षात येतं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बहुसंख्य आमदार आणि स्पष्ट बहुमत असताना सुद्धा मुद्द्यावर जर राजकारण केलं तर त्या राजकारणाला इथं जनाधार भेटू शकतो. म्हणून एकही आमदार नसलेला राज ठाकरे मुद्दा घेऊन जेव्हा येतो तेव्हा त्या राज ठाकरेच्या भोवताली जनमत प्रचंड उभारतं आणि त्यावेळेला राज ठाकरे जाहीर असे बोल सुनावू शकतात की तुमची सत्ता, तुमचं बहुमत विधानसभेमध्ये आहे, रस्त्यावर आमचं बहुमत आहे. म्हणजे संघर्ष करणं असेल किंवा समोरच्याला चॅलेंज देणं असेल, हे जो काही आक्रमक राजकीय चेहरा तो मात्र राज ठाकरेचा आणखीन सुद्धा आहे, हे मात्र आजच्या राज ठाकरेच्या बोलण्यावरून दिसून आलं. आता दुसरं जे भाषण प्रचंड बदललेलं दिसलं म्हणजे आतापर्यंतच्या उद्धव ठाकरेच्या भाषणाचा जर समजा तुम्ही अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येईल की उद्धव ठाकरेंच्या भाषणाची दिशा ही प्रचंड वेगळी आणि आजच्या भाषणाची दिशा ही प्रचंड वेगळी. काही राजकीय अभ्यास जेव्हा त्यांनी त्यांच्या भाषणात बोलत होते त्यावेळेला मात्र त्यांनी एक मोठी यादी इथल्या शिक्षण व्यवस्थेची वाचून दाखवली आणि इथं कुठल्या माध्यमामध्ये कोण शिकलं आणि त्या माध्यमामध्ये शिकून कोण कुठं गेलं या सगळ्या गोष्टीचा आढावा त्यांनी आपल्या बोलण्यामध्ये घेतला आणि तो ऑन the record घेतला. ते असं म्हणाले होते की जर समजा ठाकरेच्या मराठी प्रेमावर तुम्हाला संशय असेल तर तुम्ही ज्याला हिंदुत्वाचा चेहरा केला त्या अडवाणींनी कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण घेतलं आणि कॉन्व्हेंटमध्ये शिक्षण शिकलेले अडवाणी हिंदुत्ववादी कसे होऊ शकतात? म्हणजे त्यांनी असं दाखवून दिलं की तुम्ही आम्हाला काय दाखवताय, तुम्ही काय करताय हे आम्ही बघतो. म्हणजे मराठी माध्यमामध्ये शिकलेले दादा भुसे शिक्षण मंत्री, तर इंग्रजी माध्यमामध्ये शिकलेले फडणवीस मुख्यमंत्री आहेत. म्हणजे शिक्षण मंत्री मुख्यमंत्री या दोघांचेही माध्यम त्यांनी महाराष्ट्राला दाखवून दिलं. नव्हे, ज्या शाळेमध्ये किंवा ज्या माध्यमामध्ये त्यांचे वडील आणि त्यांचे चुलते शिकले ते सुद्धा माध्यम त्यांनी महाराष्ट्राच्या समोर उघडे करून दाखवलं. म्हणजे राज ठाकरे म्हणजे पारदर्शकता, राज ठाकरे म्हणजे कणखरपणा, राज ठाकरे म्हणजे आक्रमकपणा आणि राज ठाकरे म्हणजे विश्वसनीयता. हा जो राज ठाकरेच्या भोवताली गेल्या पंचवीस तीस वर्षापासूनचं जे वलय होतं ते वलय मात्र राज ठाकरेचं ह्याही सभेमध्ये दिसून आलं. परंतुपणे सगळ्यांना दाखवून दिलं की राज ठाकरेचा आणखीनही तोच जो कणखरपणा आहे, जो ठामपणा आहे, जो अभ्यासूपणा आहे आणि सगळ्यात महत्वातलं त्यांचं जे वक्तृत्वातले जे मुद्दे होते म्हणजे भारताच्या राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक अभ्यासू, कणखर आणि सभा जिंकणारा फरडा वक्ता आणि राजकीय नेता ही जी राज ठाकरेची युवा नेत्यापासून आजच्या नेत्यापर्यंतचा हा जो प्रवास आहे तो प्रवास एवढाच सांगत आहे की उद्याचा राजकीय समीकरण कसे होणार आहेत. कारण लोकांना, बऱ्याच जणांना असं वाटत होतं, सगळ्यांना तर कळालं होतं, शासनाने अधिकृत भूमिका मागे घेतली होती, त्रिभाषेचे काढलेले जी आर परत घेतलेले होते, तरी सुद्धा ही सभा होणार आणि या सभेला कुठलाही झेंडा, कुठलाही पक्ष याचं कसलंही नाव दिलं जाणार नाही. हा सगळ्या मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या मराठी भाषिकांचा हा सगळ्यात मोठा मेळावा असणार आहे, सभा असणार आहे असं जाहीर केलं गेलं होतं.
मग या सभेचे अर्थ कसे निघतात? कारण या सभेमध्ये जसं स्टेजवर दोन ठाकरे बंधू होते तसंच ही सभा ज्यांच्या विरोधामध्ये होती ते देवेंद्र फडणवीस अदृश्य स्वरूपामध्ये या सभेच्या केंद्रस्थानी किंवा या सभेमध्ये बोलणाऱ्यांच्या एकदम टोकावर किंवा तोफावर देवेंद्र फडणवीस असलेले दिसून येतात. या बोलण्यामध्ये राज ठाकरेचे दोन विधान प्रचंड लक्षात घ्यावे असे आहेत. पहिलं विधान की तुमची सत्ता विधानसभेमध्ये आहे, रस्त्यावर आमची सत्ता आहे. दुसरं विधान, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं. म्हणजे या दोन गोष्टीतनं टोले होते का उद्याच्या राजकारणाची दिशा होती हे इथल्या राजकीय अभ्यासकांनी ओळखून घ्यावं. मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये राजकीय अभ्यासक कमी आणि पक्षावर भावनिक प्रेम करणारे, विचाराच्या नावानं संकुचित बुद्धीतून एकमेकांचा द्वेष करणारे लोक जेव्हा बघतो तेव्हा कळतं की महाराष्ट्राच्या राजकारणाला विषयाची आणि मुद्द्याची आणखीन सुद्धा गरज आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकही आमदार नसताना मुद्दा घेऊन आणि विषय घेऊन जर राजकारण केलं तर सत्ता आणि बहुमत असलेल्या सरकारला सुद्धा माघार घ्यावी लागते. हा सगळ्यात मोठा उदाहरण किंवा दाखला राज ठाकरेंनी घालून दिला होता. राज ठाकरेच्या ह्या दाखल्याच्या पुढे मागच जेव्हा फडणवीसला हा पुढचा अंदाज आला होता, म्हणूनच की काय देवेंद्र फडणवीसनी या सगळ्या गोष्टीतून माघार घेऊन त्यांनी चार पावलं नाही दहा पावलं यशस्वी माघार घेतली होती. कारण असं म्हणतात राजकारणामध्ये सगळ्याच लढाया लढून जिंकायच्या नसतात, काही लढाया यशस्वी माघार घेऊन तुम्हाला तुमच्या पद्धतीनं डाव मांडायचे असतात. मग हे डाव कुणी कुणासोबत मांडले हे मात्र समजून घ्यावं लागेल. दोन ठाकरे एकत्र आले, मराठी भाषेचा मुद्दा होता, महाराष्ट्रासाठी तो भावनिक विषय होता. हे झालं आजच्या सभा संपेपर्यंत. या सभेच्या नंतरचे होणारे पडसाद काय आहेत हे बघावं लागेल. कारण या सभेमध्ये बोलत असताना ज्यांच्या विरोधातला रोख होता ते अजेंड्यावर एकनाथ शिंदे होते, एकदम विरोधामध्ये देवेंद्र फडणवीस होते. या सगळ्यातून या दोघांना जो संदेश द्यायचा होता तो त्यांनी असा दिला की आता आम्ही जे एकत्र आलेलो आहोत ते एकत्र राहण्यासाठी आलेलो आहोत. येऊ घातलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या समोर हे सगळे गणित तपासून बघावे लागतील. कारण महानगरपालिकेचं महत्व फडणवीसांना माहिती होतं, म्हणून फडणवीसांनी त्रिभाषा सूत्र परत घेतलं होतं. मुंबईमधल्या एका उद्योगपतीनं विधान केलं, ते विधान उगी करत नाहीत, कारण उद्योगपती हे पूर्णवेळ व्यापारी असतात, व्यापारी आपला फायदा बघत असतात. त्यांना ते विधान करताना आणि ते विधान मागं घेताना मीडियामध्ये तो एक चेहरा दिसू लागला होता. मग जर समजा या सगळ्या चेहऱ्यातून उद्याच्या येणाऱ्या राजकारणाची बेरीज आणि वजाबाकी केली तर काही हातचे प्रत्येकाकडे आहेत हे बघावं लागेल. कारण राज ठाकरे जितके कणखर नेते, जितके अभ्यासू नेते, जितकं समोरच्या सोबत रोखठोक राजकारण करण्यासाठी प्रसिद्ध आहेत, तितकंच राज ठाकरे हातच्या राखून राजकारण करत नाहीत. हे मात्र राज ठाकरेच्या राजकारणाचं एक मर्यादा काही जणांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि राज ठाकरेंनी ज्यांना समोर केलं होतं ते एक वाक्य होतं की जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांनी करून दाखवलं, त्या फडणवीसांनी हातचे राखलेले आहेत, हे मात्र विसरून चालणार नाही. कारण फडणवीस राजकारणामध्ये वाटून खाणं, समोरच्याला डॅमेज करणं, स्वतःला केंद्रबिंदूवर ठेवणं, सत्तेचे गणित कसे लावता येते ते बघणं आणि सत्तेचा वापर, प्रशासनाचा वापर, कायद्याचा उपयोग कुठं कोण कसं करून घेईल या सगळ्या गोष्टीमध्ये ते मात्र माहीर असलेलं महाराष्ट्रानं बघितलेलं आहे, भारतानंही बघितलेलं आहे. देवेंद्र फडणवीसांना कदाचित कल्पना आलेली असावी की जर हा मुद्दा राज ठाकरेच्या हातात गेला तर आपल्याला प्रचंड नुकसान होऊ शकतंय, म्हणूनच त्यांनी त्रिभाषा सूत्र हे मागे घेऊन दाखवून दिलं की आम्ही चार पावलं नाही दहा पावलं पाठीमागे सरकू शकतो. पण त्यांनी मागे सरकले, या मागे सरकण्यात सुद्धा राज ठाकरेचा प्रत्यक्ष विजय दिसून येतो. मग राज ठाकरे जर मुद्दे घेऊन राजकारण करत असतील तर सत्ता असलेल्या सत्ताधीशाला सुद्धा माघार घ्यावी लागती, हे मात्र ते सिद्ध करण्यामध्ये यशस्वी झालंय, हे सुद्धा देवेंद्र फडणवीसांना मान्य करावं लागेल. आता राहिला मुद्दा माध्यमांचा. माध्यमाच्या बाबतीमध्ये ठाकरे परिवारावर जो आरोप होत होता तो आरोप खोडून काढण्यामध्ये राज ठाकरे यशस्वी झाले. राज ठाकरे त्यांनी दक्षिण भारतामध्ये राजकारण करणाऱ्या राजकीय नेत्यापासून तर अभिनेत्यापर्यंत सगळ्याच्या स्कूलचे नावं सुद्धा सांगितले. त्यांचं मीडियम सगळ्यांचं इंग्लिश होतं, पण त्यांनी त्यांच्या मातृभाषेसाठी कुठलीही तडजोड केली नाही. म्हणजे मातृभाषा ही कुठलीही भाषा असो, ती भाषा एका दिवसात मोठी होत नाही. म्हणजे या विधानातून लक्षात येतं की राज ठाकरे हे अभ्यासू नेते आहेत. कदाचित राज ठाकरेचं पाणी बाकीच्या राजकीय नेत्यासारखं नाही, म्हणून दिल्लीला आणि फडणवीसांना या दोघांनाही राज ठाकरेच्या बाबतीमध्ये गोंधळ होतो निर्णय घेताना, आणि नेमका तो गोंधळ राज ठाकरेंच्या लक्षात आला म्हणून राज ठाकरे असं बोलून गेले की ते फक्त चेक करून बघतात, ते फक्त चाचपून बघतात की आपलं काय केल्यावर काय होऊ शकतं आणि नाही होऊ शकतं, आणि मग ते पुढे हे करतात. म्हणजे असं म्हणतात ग्रामीण भागामध्ये की पाणी खोल किती आहे तो खडा टाकून अंदाज घ्यायचा. म्हणजे त्यांनी फक्त खडा टाकला होता. हे त्रिभाषा सूत्र का आलं, त्याच्यातून त्यांनी आर्थिक कारण म्हणजे अर्थकारणाचा मुद्दा पुढे आणला. म्हणजे राज ठाकरेंनी भाषिक, साहित्यिक, आर्थिक, राजकीय या सगळ्या मुद्द्याला स्पर्श करत करत शिक्षणातल्या माध्यमांपर्यंत त्यांनी एवढंच येऊन सांगितलं की या देशामध्ये राजकारण ज्यांनी कुणी केलं ते राजकारण करत असताना त्यांना इथल्या सामान्याच्या मताची किंमत लक्षात ठेवावी लागेल आणि जर समजा ती लक्षात नाही ठेवली तर त्यांना कुठेही जनता काय करेल हे सांगू शकत नाही. म्हणून त्यांनी इथं दोन संदर्भ दिले. ते संदर्भ असे होते की युपी बिहारी कुठे येतात रोजगारासाठी महाराष्ट्रात, मग महाराष्ट्रामध्ये कुठली भाषा बोलली जाते? मराठी. मग त्रिभाषा सूत्र वापरायचं कुठं वापरण्याची गरज आहे? असं खणखणीत बजावून सांगणं आणि समोरच्याची कान उघाडणी करणं हे फक्त राज ठाकरेच करू शकतात आणि ते त्या कसोटीवर त्यांनी त्या पद्धतीनं करून सुद्धा दाखवलंय. आता राहिला विषय या सगळ्या राजकीय सभेच्या आणि उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांच्या नंतर आता पुढे काय होणार आहे, कारण यांनी ज्यांना समोर ठेवून राजकारण करणार आहेत तिथं दोनच गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, जर समजा उद्या ईडी आणि सीबीआय जर कामाला लागली तर ते राज ठाकरेच्या उद्धव ठाकरेच्या आजूबाजूला जे लोक आहेत त्या लोकांना त्रास देतील हे गृहीत धरावं लागेल. नंबर दोन, जर समजा इकडल्यांना वाटलं की भाजपला एक पर्यायी चांगला चेहरा भेटतोय आणि त्याऐवजी जर समजा ते भाजप सोबतच गेले तर म्हणजे कुठलीही शक्यता राजकारणामध्ये नाकारता येत नाही. मी असं म्हणालो की राज ठाकरेंना हातच्या राखून राजकारण करण्याची जी त्यांच्यावर मर्यादा आहे ती नेमका उजवी बाजू किंवा प्लस बाजू ही देवेंद्र फडणवीसांची. देवेंद्र फडणवीस नेमका हातच्या ठेवून राजकारण करण्यामध्ये वाकबगार आहेत, म्हणून त्यांना कदाचित प्रचिती आली असावी किंवा त्यांचे जे काही जाणकार आहेत त्या सगळ्यांनी सांगितलं असावं की काही करता काय होऊ शकतं, कारण उद्याच्या मुंबईच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शतप्रतिशत भाजप म्हणून जमणार नाही, कारण आपल्याला जसं उदय होत असताना आपण बाकीच्यांचा सहकार्य घेत आज स्वतःच सत्ता आणण्यात यशस्वी झालो, तसं उद्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जर भाजपची सत्ता आली तर फडणवीसचं राजकीय नेता म्हणून भारताच्या राजकारणाच्या इतिहासामध्ये मोठं नाव नोंदवलं जाणार आहे. त्यामुळं फडणवीस त्या बाबतीमध्ये गाफील राहत नाहीत, प्रचंड सावध पावलं टाकत असतात. आता फडणवीसच्या सावध पावलामध्ये, फडणवीसच्या हातचे राखून राजकारण करण्याच्या गणितामध्ये ठाकरे बंधू कुठं बसतात हे लक्षात घेतलं पाहिजे. ठाकरे बंधू दोन ठिकाणी प्रचंड जड जाऊ शकतात. पहिला, त्यांनी जर मुद्द्याचं राजकारण केलं, त्यांनी जर विषय घेऊन, त्यांनी जर समस्या घेऊन जनतेत आलं तर जनतेचा जनाधार त्यांच्या पाठीमागे उभारू शकतो. महाराष्ट्रामध्ये बेरोजगारीचा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा मुद्दा, महाराष्ट्रामध्ये जसा भाषेचा प्रश्न आहे तसा हा शेतकऱ्याला दोन हजार चौदाला किंवा त्यावेळेला जो सोयाबीनला भाव होता तोच भाव आज आहे. मग शेतकऱ्याचे दिवस बदलतील का? आज महागाई किती वाढलेली, त्या महागाईनं इथला सर्वसामान्य माणूस पिचला गेलेला आहे, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. मग उद्धव ठाकरे म्हटले त्याप्रमाणे नुसतं मुंबई नाही तर महाराष्ट्र आमच्या समोर आहे, तर तुम्हाला महाराष्ट्रामधल्या तरुणांना आणि शेतकऱ्यांना जोडावं लागेल आणि त्यांचे समस्या घेऊन, त्यांचे प्रश्न घेऊन तुम्हाला रस्त्यावरती उतरावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये वैचारिकता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता मुद्दे आणि विषय या दोन गोष्टी आल्या पाहिजेत. कारण गेल्या बऱ्याच दिवसापासूनचं महाराष्ट्राचं राजकारण हे सत्तेच्या, सीबीआयच्या आणि ईडीच्या भोवताली फिरताना दिसलंय. भले भले अनुभवी पक्ष, अनुभवी नेते सीबीआयला आणि ईडीला घाबरून स्वतःचे छावण्या सोडून दुसऱ्या छावण्यामध्ये गेलेले बघितलेत. म्हणजे पक्षांतराचा मुद्दा असेल किंवा आणखीन जो काही मुद्दे असतील, या सगळ्या मुद्द्यावर ईडी, सीबीआय आणि इथले सत्ता या सगळ्या गोष्टीचं राजकारण कसं उद्या उपयोगाला येऊ शकतंय आणि इथली सत्ता कशा पद्धतीनं देवेंद्र फडणवीस राबवतात त्यावरनं बऱ्याच गोष्टी ठरणार आहेत. परंतु सुरुवातीचा धमाका किंवा थोडक्यात काय म्हणता येईल ते राज ठाकरे करण्यात आणि उद्धव ठाकरे त्या बाबतीमध्ये सहकार्य देण्यात प्रचंड यशस्वी झालेले आहेत. हे यश, गर्दी हे सगळं आज जरी चित्र दिसत असलं ते प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये उद्या सत्तेच्या समीकरणामध्ये जशाला तसं फिट्ट बसतंय का हे मात्र बघावं लागेल. कारण महाराष्ट्राच्या राजकारणांनी आता दिशा बदलली. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या सत्तेचे समीकरण इथले स्थानिक मुद्द्यावर ठरत नाही तर केंद्रातून काही जण ठरवत असतात आणि त्या ठरवण्यामध्ये इमाने इतबारे काम करून यशस्वी होण्यामध्ये आतापर्यंत पहिला क्रमांक हा देवेंद्र फडणवीसांना द्यावा लागेल, नव्हे त्यांनी ते मिळवून दाखवलेला आहे. राहिला विषय मुंबई महानगरपालिका, कोकण आणि महाराष्ट्र या सगळ्या गोष्टीत प्रश्न भरपूर आहेत. समस्या घेऊन रस्त्यावर उतरणारे, संघर्ष करणारे नेते किती तयार आहेत हे मात्र उद्याच्या महाराष्ट्राला बघावं लागेल. आजचं चित्र आल्हाददायक होतं. सभा ही प्रचंड चांगली झाली, मीडियामध्ये सुद्धा त्याची रिपोर्टिंग चांगली येत आहे. परंतु ही सभा ज्यांच्यावर होती ते जे अदृश्य होतं, त्यांचा जो प्रभाव होता, ते जे नाव होतं ते म्हणजे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीस पुढचा डाव काय टाकतात हे बघावं लागेल, कारण ते सुद्धा चांगले तेल लावलेले पैलवान आहेत आणि तेल लावलेले पैलवान हे त्या समीकरणामध्ये काहीतरी विचार करून पुढचा डाव टाकतील. तुर्तास मुंबई महानगरपालिकेचं मुंबईची जनता आणि मुंबईकर काय करतात हे बघू. सध्या तर मुंबईकरांना भावनिक, मानसिक आनंद झालेला दिसून येतो, कारण ते वांद्रे संकुलाचं तिथलं मोठं जे मैदान होतं, स्टेडियम, ते खचाखच भरलं होतं आणि बाहेर सुद्धा तेवढीच गर्दी होती. म्हणजे ठाकरे या नावानं मुंबईमध्ये आज सुद्धा गर्दी जमू शकते, जी गर्दी कुठली सभा नसताना, कुठली निवडणूक नसताना जमवून दाखवलेली, त्या गर्दीचं रूपांतर उद्याच्या सत्तेमध्ये करता येतंय का हे मात्र महाराष्ट्र बघणार आहे, नव्हे देश बघणार आहे. आता राहिला विषय राजकारण, समाजकारण, पक्ष, सीबीआय, ईडी या सगळ्या गोष्टीचा आगे आगे देखो होता है क्या. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.